महापालिका.
रस्त्याची जागा त्यांच्या मालकीची असेल तर मग ते कसं?
काहीच नाही ना, गुंठेवारीमध्ये अटच ती आहे ना किंवा रस्ते जागा फ्रीमध्ये.
सर, आपने प्लॉट कभी लिया है? आपका लेआउट होगा. अगर आपकी लेआउट में आपको रास्ता अगर छोड़ना पड़ेगा तो आपको छोड़ना पड़ेगा ना.
रस्त्याच्या जागेवर घर बांधून टाकलं.
अगर मेरा खेत है, मेरा खेत है तो मैं क्या करना चाहिए? तो मैंने मेरे घर बनाने के टाइम पे डीपी प्लान में अगर रास्ता है तो वो रास्ता छोड़ के मैं वो रास्ता हैंड ओवर करना पड़ेगा ना मेरे को. लीगल अगर लेआउट करते तो ज़्यादा पैसा लगता है सर. लीगल लेआउट आज तेच गुंठेवारी जे तुम्ही बांधकाम करून, इलिगली बांधकाम करून गुंठेवारी केलं तर तुम्हाला 50,000 लागतं, परंतु त्याच ठिकाणी लीगल बांधकामासाठी 1.5 लाख रुपये लागतात.
1.5 लाख. मान्य.
फक्त गुंठेवारीमध्ये किती फायदा आहे तुम्हाला? साईड मार्जिन, हे मार्जिन आणि त्यासोबतच तुम्हाला फक्त एकच तुमची प्रॉब्लेम होतो, जर डीपी रोड मध्ये येत असेल तर त्याला फ्रीमध्ये हँडओव्हर करणे, त्या व्यतिरिक्त तुमच्या कुठलाही नुकसान नाही गुंठेवारी.
आहे सगळे.
आणि तुम्ही चित्त पण तुमचे आणि पट पण तुमचे, असं कसं होणार? म्हणजे तुम्ही इलिगली बांधकाम पण करणार आणि तुम्ही रस्ते गेलेला त्याचा पण पैसे मागणार, कसे होणार?
ज्यांची ओपन स्पेस आहे, ज्यांनी बांधकामच केलेलं नव्हतं आणि तो बाधित आहे ती जागा, तर त्यांना आपण TDR किंवा बाकीचे ऑप्शन्स देणार.
हा, कम्पेन्सेशन देणार. ज्यांचा पूर्णपणे गेला त्यांना देणार ना.
त्यांना पण देणार.
फॉर एक्झाम्पल कसे आहेत की त्याच्यामध्ये तीन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात. एकाची काही जमीन उरतं पाठीमागं, त्याला व्यवसाय करता येतं आणि त्यांच्या समोर काही बाग जातो तर त्यांना काही मिळणार. आणि काही लोकांना त्यांची प्लॉट संपूर्णपणे गेलं रस्त्यामध्ये, त्यांना काही म्हणजे काही करायला नाही,
काहीच राहिलं नाही.
काय करायला?
तो त्यांना आम्ही 100% कम्पेन्सेशन देणार. आणि मी परत सांगतो, एवढं रेकॉर्डिंग, आम्ही TDR compulsory करत नाही हो. It is a one sort of compensation. तुम्हाला कम्पेन्सेशन पाहिजे तर घ्या. ज्यावेळेला रस्ता घेणार मी त्यावेळेला आम्ही देणार ना तुम्हाला.
नाही, लोकांना असं अपेक्षित होतं, आता पाडून आपण वर्ष म्हणजे महिना झाला समजा, तर त्याच्या मागे आपले पथक यायला पाहिजे होती की बाबा तुम्हाला एवढा भाग तुमचा रस्ता बाधित आहे, उरलेला तुम्ही TDR हे
महिना झाला.
आम्ही घेऊ ना, तुमची जागा हिसकावून तरी घेत नाही.
तिथं स्पॉट स्पॉटवर गेलं पाहिजे नाही ना, अजून नाही, पण ते
मी रस्ता तरी बनवत नाही. हा, ज्यावेळेला बनवू ते आम्ही घेणार. इलिगल बिल्डिंग तो should be demolished.
कधीपर्यंत होऊ शकते असं प्रक्रिया आपली समजा?
नाही, प्रक्रिया चालू आहे ना. DPR बनवणे, मग ज्यांच्या जमीन आहे, त्यांच्या पाठीमागे जमीन आहे, त्यांनी गुंठेवारी करा. आज मी समजा अमितच्या पाठीमागे जागा उरती, त्यांना तरी फ्रीमध्ये द्यावं लागेल. मुजीबच्या उरत नाही, मुजीबला पैसे द्यायचे, कुठून द्यायचे? अमितकडून घेऊन त्यांना देणार ना.
तो लोग गुंठेवारी भी रेगुलराइज कर रहे हैं, प्रॉपर्टी टैक्स भी भर रहे हैं, उनको मैं पैसा दूंगा. अगर तुमको पैसा चाहिए तो. तुमको इमिडिएटली चाहिए, सर माझे संपूर्ण गेलेले आहे, आजच्या आज माझे गरजेचं आहे, इमिडिएटली द्या. You give it and I will give TDR, but if you want compensation only, you have to wait. आणि ज्या वेळेला मी घेणार, सी, TDR या सर्व पद्धत काय आहे, तुम्हाला पाहिजे आणि कम्पेन्सेशन, RCC हे मला पाहिजे. लक्षात आलं का की?